गाडी अडवू. आमच्या लाडक्या मामाला भेटायला आम्ही जाऊ.
आणि याच मार्गाने चालले ते.
पोलीस प्रशासनाला आजच या ठिकाणी आम्ही सांगतो, आज मी गावाकडे जाणार होतो, बायकोचा सकाळीच फोन आलेला आहे, मी संध्याकाळी उद्या सकाळी मी पोहोचतोय असं मी सांगितलं. पण जर माझ्या या लेकरावाचे लाडके मामा जर थोरले येत असतील इथं, तर माझा दौरा आजचा रद्द. उद्या लाडक्या मामाची आपण भेट घेऊ.
उद्या देवा मामा येतात इकडं बाजूला आणि कलेक्टरला पण निवेदन देऊ आपण.
हा, आणि पोलीस प्रशासनाला लक्षात आणून द्या, कुणी आहे का पोलीस प्रशासन इथं? आत्ताच लगे आता एक पत्र तयार करा, एक पत्र तयार करा आणि या ठिकाणचे विभागीय आयुक्त जे कोणी असतील त्यांना एक पत्र द्या. एक तासाच्या आत त्यांना पत्र गेलं पाहिजे की आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार, नाही भेटत असतील तर आम्ही आमच्या मामाला त्यांच्या गाडीपुढे झोपणार. अशा प्रकारची माहिती विभागीय आयुक्तांना द्या आणि पत्रकारांना सर्व माहिती द्या. पत्रकारांना प्रेस नोट आजच देऊन टाका आणि अशा प्रकारची माहिती उद्या सकाळच्या पेपरामध्ये जर बातम्या आणि टीव्हीवर जर बातम्या आल्या तर आपल्या 5 ते 10 लाख 10 जणांच्या शिष्टमंडळाला या ठिकाणचं पोलीस प्रशासन अधिकृत वेळ घेऊन भेट घालून देईल. आणि जर नाही भेट घालून दिलं तर आम्ही भेटायला जाणार. का आमच्यावर गुन्हे दाखल करायचे ते करा, काहीच गुन्हा दाखल होत नाही. आणि तुम्ही एक डोक्यातून काढा.